डहाणू विक्रमगड विधानसभेच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज डहाणू व जव्हारमध्ये प्रचार सभा घेऊन मतदारांनी महायुतीला निवडून द्यावे म्हणून आवाहन केले. यावेळी लाडक्या बहिणीला महिना एकवीसशे रुपये तर शेतकऱ्यांना मोफत वीज देऊन शेतकऱ्यांचे कर्जमाफी करणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तर डहाणूमध्ये विक्रमगडमध्ये भगवा फडकणारच असं सांगितलं. आपण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संपूर्ण भाषण पाहूया. या प्रचार सभेसाठी महायुतीचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, महायुतीचे उमेदवार विनोद मेढा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष माजी आमदार आनंद ठाकूर, आरपीआयचे सुरेश जाधव, पालघर जिल्हा भाजपा अध्यक्ष भरत राजपूत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे, गुजरातवरून आलेले आमदार पटेल, माजी नगरसेवक जगदीश राजपूत या ठिकाणी मोठ्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, मी सर्वप्रथम आई महालक्ष्मी आगर येथील केवडावंतीच्या आणि हनुमान देवस्थानाला या ठिकाणी नमन करतो. पिंजाळ नदीवरील पतंगेश्वर महादेव, पिंजाळेश्वर शिव, पांडवकालीन नागेश्वरांना साष्टांग नमस्कार करतो आणि आईला एकच जोगवा मागतो, आई भवानीला, आई भवानीच्या चरणी आज मागू जोगवा, आई भवानीच्या चरणी आज मागू जोगवा, लाल बावटा आलू खाणी आणि वर नेऊ भगवा. आपला भगवा आता या डहाणूमध्ये लाल बावटा नाही, भगवा दिसेल. छत्रपती भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई सगळे एकत्रितपणे विनोद मेढाच्या रूपानं आपल्या समोर येत आहेत. खरं म्हणजे लोकसभेमध्ये थोडी कसर राहिली, थोडी तिथपर्यंत पोचलो, पण पोचता पोचता डहाणूत राहिलो. आता विधानसभेमध्ये ही कसर ठेवायची नाही. विधानसभेत भगवा लागणार म्हणजे लागणारच, हा विश्वास या ठिकाणून मी घेऊन जातो. एक अतिशय सर्वसामान्य घरचा मुलगा, शेतकरी कुटुंबातला, ज्याने सातत्याने राष्ट्रीय विचाराने प्रेरित होऊन भारतीय जनता पक्षामध्ये संघर्ष केला, प्रसंगी जीवावर बेतलं, कुटुंबावर बेतलं, पण कधी विचार सोडला नाही. राष्ट्रीय विचाराने प्रेरित होऊन जो सातत्याने संघर्ष करत राहिला, अशा जमिनीवरच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे.
कोणी धन्ना सेठ नाही आहे, कोणी पैसेवाला नाही आहे, बड्या बापाची औलाद नाही आहे. या ठिकाणी तुमच्या आमच्यातला एक तरुण आज उमेदवार म्हणून आलाय आणि म्हणून तुमच्यावर आता ही जबाबदारी आहे, भारतीय जनता पक्षाचा हा तरुण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये डहाणूचा आवाज बनून गेला पाहिजे आणि डहाणूचं त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन त्यांनी केलं पाहिजे. आज आपण पाहू शकतो पालघर जिल्हा खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे महायुती सरकारने बदलवला, जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर मी मुख्यमंत्री असताना पालघरचं मुख्यालय बांधणं आम्ही सुरू केलं. मी पहिल्यांदा सांगितलं, नवीन जिल्हा आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर मुख्यालय हे माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये असलं पाहिजे. आज तुम्ही जाऊन बघा, सर्वात सुंदर अशा प्रकारचं मुख्यालय, सर्व प्रकारचे ऑफिसेस, सर्व प्रकारच्या सोयी या पालघर जिल्ह्यामध्ये आपण तयार केल्या. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे जिल्ह्याला पुढे आणण्याकरता आपण वेगवेगळे प्रयत्न सुरू केले. मगाशी भरत राजपूत सांगत होते, वाढवणचं बंदर आपण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. अनेक लोकांनी वाढवणबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला. कोणी म्हणालं मच्छीमारांचे हक्क जातील, कोणी म्हणालं आदिवासींच्या जमिनी जातील, पण मी सांगितलं होतं आम्ही कोणालाही उद्ध्वस्त करून विकास करणारे नाही आहोत, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन विकास करणारे आहोत. आणि आजही सांगतो, वाढवणच्या बंदरामुळे या भागाचं चित्र बदलेल, पण त्याच वेळी माझे मासेमारी करणारे जे आमचे कोळी बांधव आहेत त्यांना या देवा भाऊचा शब्द आहे, तुमच्यावर या ठिकाणी कुठला अन्याय तर होणारच नाही, पण आहे त्याच्यापेक्षा चांगली अवस्था ही तुम्हाला आम्ही आणून देऊ. तुमचा व्यवसाय कसा मोठा होईल, तुमच्या पारंपरिक व्यवसायाला नवीन उंची कशी मिळेल याचा प्लॅन आम्ही तयार केला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये इथले आमचे कोळी बांधव हे समृद्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतील, हा शब्द तुम्हाला देण्याकरता मी आलो आहे. आमचा निर्णय भगवान बिरसा मुंडाला आम्ही मानणारे आहोत. भगवान बिरसा मुंडांनी जल, जमीन आणि जंगलाकरता लढाई केली. या पंधरा नोव्हेंबरला भगवान बिरसा मुंडांचा या ठिकाणी दीडशेवी जन्म जयंती आहे. माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, संपूर्ण भारतामध्ये ही दीडशेवी जन्म जयंती एक वर्षापर्यंत आपण साजरी करणार आहोत.
आणि भगवान बिरसा मुंडा यांची प्रेरणा घेऊन आपण देखील ठरवलाय, या डहाणूच्या आणि या पालघरच्या आदिवासीची जल, जमीन आणि जंगल हे कोणालाच घेऊ देणार नाही. त्या जल, जमीन आणि जंगलावर केवळ आणि केवळ आदिवासीचा अधिकार असेल. आणि हे सगळं करत असताना ही गोष्ट देखील खरी आहे, शहरं वाढतायत, शहरांच्या गरजा वाढतायत, लोकसंख्या वाढते, घरांची गरज आहे, विकासाची गरज आहे. अशा वेळी एक्क्याण्णवचं नोटिफिकेशन या डहाणूला कुठेतरी डहाणूचा जीव गुदमरण्याचं काम करताय. त्या नोटिफिकेशनच्या विरोधात आम्ही नाही, त्यातले पर्यावरणवादी जेवढे विषय आहेत त्या विषयाला आमचंही समर्थन आहे. पण एक्क्याण्णव मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये वस्तुस्थिती खूप बदलली आहे, नियम बदलले आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे, परिस्थिती बदलली आहे. त्यामुळे आम्ही हा निर्णय केला की या ठिकाणी एक्क्याण्णवच्या नोटिफिकेशनमुळे डहाणूचा जो विस्तार वाचलेला आहे, थांबलेला आहे, डहाणूचा जो त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जीव गुदमरतो आहे, त्यातनं डहाणूला आपल्याला मोकळं करायचं आहे. मागच्या लोकसभेच्या वेळी आलो होतो, भरत राजपूत तुम्हाला त्यावेळेस शब्द दिला होता, पन्नास टक्के काम केलेलं आहे, पुन्हा नव्याने सरकार आली, उरलेलं पन्नास टक्के काम देखील करू. डहाणूचं जंगल, इथलं नैसर्गिक संपदा, इथली जैवविविधता याच्यावर कुठलाही डाग येऊ देणार नाही, आच येऊ देणार नाही. पण सामान्य माणसाचं जीवन कसं आपल्याला सुकर करता येईल हा प्रयत्न आपला असेल. आज वाढवण बंदरामुळे दहा लाख रोजगाराच्या संधी तयार होत आहेत. या संधी भूमिपुत्रांना मिळाल्या पाहिजे, याकरता भूमिपुत्रांचं स्किल डेव्हलपमेंट करण्याचं काम आपण सुरू केलं आहे. आणि येत्या काळामध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हे स्किल डेव्हलपमेंट करून भूमिपुत्रांच्या हाताला काम आपलं सरकार निश्चितपणे देणार आहे. एवढंच नाही तर मगाशी उल्लेख झाला, ज्यावेळी वाढवणचं भूमिपूजन झालं होतं, मी प्रधानमंत्र्यांना विनंती केली होती, साहेब सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी झाली, आता देशामध्ये आमचं जे पालघर जिल्हा आहे, आमचं डहाणू आहे, हा सगळा जो भाग आहे हळूहळू नंबर वन कडे चाललाय, कारण एशियातलं सगळ्यात मोठं पोर्ट या ठिकाणी होत आहे, बुलेट ट्रेन या भागातनं चाललेली आहे आणि जो मुंबईचा कोस्टल रोड आहे हा कोस्टल रोडही आम्ही आता विरार पर्यंत आणतो आहोत. म्हणजे नरीमन पॉइंट पासून विरार पर्यंत केवळ पस्तीस ते चाळीस मिनिटात रस्त्याने येता येईल. मी स्वतः बांद्रा ते वर्सोवाचं काम सुरू केलं, वर्सोवा ते मढचं टेंडर निघालं, मढ ते उत्तनचं काम सुरू होत आहे आणि उत्तनपासनं विरारपर्यंत या ठिकाणी या रोड करता जपानमध्ये मी गेलो होतो, तिथल्या सरकारने चौपन्न हजार कोटी रुपये देण्याची कबुली दिली. त्यामुळे मुंबईशी पालघरची कनेक्टिव्हिटी होती आहे. पण एकीकडे रस्ता आहे, दुसरीकडे ट्रेन आहे, तिसरीकडे बंदर आहे. एकाच गोष्टीची कमतरता आहे, इथे जर एअरपोर्ट आलं तर या जिल्ह्याचं चित्र बदलून जाईल. आणि मला आनंद वाटतो, माननीय प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली, आता या भागामध्ये नवीन एअरपोर्ट देखील तयार होणार आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मुंबईपासून शंभर सव्वाशे किलोमीटरचा पालघर जिल्ह्यातला भाग कुपोषणाकरता कुप्रसिद्ध असलेला भाग येत्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विकासाचं इंजिन होणार आहे. हे काम आपल्या सरकारने करून दाखवलं आहे. नवीन मेडिकल कॉलेज या ठिकाणी होत आहे, नवीन इंडस्ट्री या ठिकाणी येते आहे, नवीन टुरिझमची ऑपॉर्च्युनिटी आपण तयार करतोय, या ठिकाणी एक्वा टुरिझमचा पार्क आपण तयार करतोय, टुरिझम करता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण तयार करतोय. खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकाचं जीवन हे पूर्णपणे बदलण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. बंधू भगिनींनो, आपलं सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. माननीय मोदी साहेबांनी नील क्रांती योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून मासेमारी करणाऱ्या आमच्या बांधवांना पहिल्यांदा तर या ठिकाणी मासेमारीला शेतीचा आणि उद्योगाचा दर्जा दिला. मासेमारी करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात लोन मिळालं पाहिजे या संदर्भात योजना तयार केली, नवीन जेटी तयार केल्या, नवीन बंदरं तयार केली, नवीन फिशिंग हार्बर तयार केले, नवीन मार्केट तयार केले. मोठ्या प्रमाणात मासेमारी करणाऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम केलं. आणि त्याच वेळी आपल्या शेतकऱ्यांकरता देखील आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक योजना आणल्या. एकीकडे एक रुपयात पीक विम्याची योजना आणली, आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा केले. आणि त्यासोबत मोदीजींनी या ठिकाणी किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये दिले, तर आपण देखील सहा हजार रुपये दिले. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये आपण जमा करतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या विनोद मेढाला तुम्ही निवडून दिलं आणि आपलं सरकार आणलं, बारा हजार नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा करणार आहोत.
आपल्याला कल्पना आहे, आम्ही घोषणा केली शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये माफी. आता पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल भरायचीच गरज नाही, तुमचं वीज बिल राज्य सरकार भरणार आहे. आणि एवढंच नाही, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळावी, दिवसाची बारा तास वीज ही शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे, म्हणून आपण एक वेगळी स्वतंत्र कृषी शेतकरी वीज पुरवठा कंपनी, देशातली पहिली कंपनी तयार केली. चौदा हजार मेगावॅट विजेचे प्रकल्प, सौर ऊर्जेचे प्रकल्प त्याच्यामध्ये सुरू केले. पुढच्या काळात अठरा महिन्यामध्ये याचं काम पूर्ण होईल आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज आम्ही देऊ. तीनशे पासष्ट दिवस चोवीस तासाची मोफत वीज ही माझ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि एवढंच नाही, एक अजून खुशखबरी तुम्हाला सांगतो. माझा विनोद मेढा निवडून आला आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार आलं. शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. बंधू भगिनींनो, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी नेहमी सांगतात, विकसित भारत तयार करायचा असेल तर आपल्या या भारताची पन्नास टक्के लोकसंख्या, आमच्या माता भगिनी महिला यांना देशाच्या सामाजिक आर्थिक क्रांतीचा केंद्रबिंदू करावा लागेल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. लखपती दीदी म्हणजे कोण? मोदीजींच्या योजनांमधून जी माझी बहीण वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त कमाई करते ती लखपती दीदी. आपल्या महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या. लवकरच पंचवीस लाख लखपती दीदी तयार करणार आहोत. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख आमच्या बहिणींना आम्ही लखपती दीदी तयार करणार आहोत. मोदीजींच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामध्ये महिला केंद्रित अजेंडा आपण सुरू केला. लेक लाडकी सारखी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत घरी जर मुलगी जन्माला आली, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे म्हणून मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या घराला आपण देतो.
मुलगी नाही, तुमच्या घरी लक्ष्मी जन्माला येते आहे, ही अनुभूती आज आपण त्या ठिकाणी करून देतो. आज आपण पाहतो आपल्या देशामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये उच्च शिक्षणाचा विस्तार खाजगीकरणातून झाला. आज खाजगी कॉलेजमध्ये doctor, engineer, M B A, B B A कुठलाही कोर्स करायचा असेल दोन लाख, चार लाख, पाच लाख रुपये फी आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय विचार करतात, घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, मुलीला सांगतात बाई तुझ्या भावालाच शिकवण्याचे पैसे आमच्याकडे आहेत, आम्ही तुला शिकवू शकत नाही, तुझं लग्नच करून द्यायचं आहे, तू घरीच बस. कितीही हुशार मुलगी असली तरी तिला शिकवलं जात नाही. आता आम्ही आई बापाला सांगितलं, तुम्ही जर मुलीला शिकवू शकत नसाल चिंता करू नका, मुलीचे मामा हे मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मुलीच्या शिक्षणाचा खर्च करतील आणि मुलीची शंभर टक्के फी, पाच लाख, दोन लाख, काय जी फी असेल ती फी राज्यातलं सरकार आता भरत आहे. माझ्या मुलींना शिकवण्याचं काम आता आम्ही या ठिकाणी सुरू केलंय. आपण योजना केली, महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकीट लागेल. दीड वर्षाला योजना चालली आहे. योजना सुरू केली, एस टीचे लोक आले महामंडळाचे, म्हणाले साहेब योजना बंद करून टाका. अरे म्हटलं का बंद करायची? म्हणे असं आहे साहेब, आमची एस टी तोट्यात आहे आणि परत अर्धा तिकीट म्हटल्यानंतर आमची एस टी तर डबघाईला जाईल. आम्ही सांगितलं योजना बंद होणार नाही, तुम्हाला मदत करू, पण योजना चालवावी लागेल. महिन्याभरापूर्वी ते पुन्हा आले, म्हटलं का आले? म्हटलं साहेब सांगायला आलो, काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही, आधी येता सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका, चाललाय काय? म्हणाले साहेब योजना घोषित झाल्यापासनं इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता ही योजना तुम्ही सुरूच ठेवा. मग मी देखील विचार केला नेमकं चाललं काय आहे. माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगता तालुक्याला जायचं, जिल्ह्यात जायचं, मीच जाते, तुम्ही घरी बसा, तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागते, तिथे गेले की पान, तंबाखू, मावा, खर्रा काय काय खाता, घरचे पैसे बर्बाद करता, मी अर्ध्या पैशामध्ये जाऊन काम करून घराचे पैसे वाचवते. माझ्या लाडक्या बहिणीच आता प्रवास करायला लागलेल्या आहेत. हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि एवढंच नाही, आपल्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये खात्यामध्ये देण्याचा निर्णय घेतला निर्णय घेतला तेव्हा हे काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठाचे, कम्युनिस्ट गटाचे, मविआचे सगळे लोक त्या ठिकाणी आम्हाला वेड्यात काढायचे, हे तर शक्यच नाही, हे तर होणारच नाही, हा तर जुमलाच आहे, हे तर खोटंच आहे. पण मला सांगताना आनंद वाटतो, या सगळ्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे आम्ही जमा करून टाकले. पण लाडक्या बहिणींनो, लक्षात ठेवा, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील फिरतायत, ही योजना बंद करायचा प्रयत्न करतायत. हे महाविकास आघाडीचे सावत्र भाऊ हायकोर्टमध्ये गेले, नाना पटोले, सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी याचिका केली आणि सांगितलं, या महिलांच्या योजना, ही लाडकी बहीण योजना पैशांचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ होते, आम्ही कोर्टामध्ये भांडलो आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, खुशखबर आहे, आता पुन्हा माझा विनोद मेढा निवडून आला आणि आपलं सरकार आलं, पंधराशे नाही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लक्षात ठेवा, विनोद मेढा निवडून आला तर एकवीसशे रुपये करणाऱ्यांच्या बाजूने हात वर करेल आणि आमचे लाल बावटेवाले निवडून आले तर योजना बंद करणाऱ्यांच्या बाजूने हात वर करतील. तुम्हाला ठरवायचं आहे, योजना चालवायची आहे की योजना बंद करायची आहे. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो, माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आज द्रौपदी मुर्मू यांच्यासारखी एक महिला, आमची आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली. जनवन सारखी योजना आणून चोवीस हजार कोटी रुपये मोदीजींनी आदिवासीच्या विकासाकरता दिले. बिरसा मुंडा योजनेतनं आपण आदिवासी गावा गाड्यापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्त्यापर्यंत त्या ठिकाणी विकास नेला. समाजातल्या सर्व घटकांचा विकास आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललाय. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, आता काहीही झालं तर या डहाणूमध्ये आपली जागा निवडून आली पाहिजे. माझा भाऊ पास्कल हा या ठिकाणी तुम्ही निवडून दिला होता. पास्कलनं उत्तम काम केलं होतं, पण मागच्या काळात घात झाला आणि थोड्या मतानं पास्कल गेला. पण आता पास्कल आमच्यामध्ये नसला तरी देखील डहाणूची जागा पुन्हा परत आणायची आहे आणि त्याकरता विनोद मेढा आपल्यामध्ये उमेदवार आहे, त्याच्या कमळाचं बटन दाबून त्याला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले उमेदवार विनोद मेढा यांनी हात उंचावून हा शब्द मागितलेला आहे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची साथ सोबत त्यांना इथे मिळालेली आहे आणि महायुतीचा, भारतीय जनता पक्षाचा हा विजय इथे निश्चित झालेला आहे याची खात्री आहे. मी विनंती करतो आपणा सर्वांना, आपण आता या देशाची शपथ घेऊ.